बीडच्या अंबाजोगाई इथे असलेल्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयातील उघडकीस आलेला एक धक्कादायक प्रकार आपण सगळ्यांनी पाहिला. जन्म घेतलेल्या बाळाला मृत घोषित करण्यात आलेलं, मात्र अंत्यसंस्काराची तयारी सुरू असतानाच ते बाळ रडलं, त्यामुळे ते जिवंत असल्याचं समजलं. पण या सगळ्या प्रकरणानंतर जी माहिती समोर येते त्यामुळे सर्वत्र अशी चर्चा सुरू आहे की एका कुदळीमुळे त्या बाळाचा जीव वाचला, नाहीतर त्याला जिवंतच दफन करण्यात आलं असतं. नेमकं घडलं काय, तर बाळाच्या आजोबांनी सांगितल्यानुसार सोमवारी 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान त्यांच्या सुनेला डिलिव्हरीसाठी रुग्णालयात दाखल केलं. संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान डिलिव्हरी झाली. त्यानंतर अर्धा ते पाऊण तासाने त्यांना म्हणजेच बाळाच्या आजोबांना फोन आला. त्यांना सांगण्यात आलं की जन्मलेलं बाळ हे जग सोडून गेलंय. पण रात्री उशीर झाला होता म्हणून आजोबांनी सकाळी 6 वाजता रुग्णालयात जाण्याचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे आजोबा सकाळी 6 वाजता अंबाजोगाईच्या दवाखान्यात पोहोचले आणि मृत घोषित केलेलं बाळ एका बॅगेत टाकून बॅग मोटरसायकलला अडकवून आजोबा होळ या गावी घेऊन आले. बाळाला दफन करण्यासाठी खड्डा खोदायचा होता. त्याची तयारी करण्यासाठी आजोबा खोरं, फावडं किंवा कुदळ शोधत होते, पण कुदळ काही सापडत नव्हती. तेवढ्यात बाळाच्या आजीनं एकदा बाळाचा चेहरा बघू द्या अशी विनंती केली. त्यानंतर कापडात बांधलेल्या बाळाला सोडण्यात आलं आणि त्यावेळेस बाळाने जांभळी दिली आणि ते रडू लागलं. तेव्हा सर्व कुटुंबाला कळालं की हे बाळ तर जिवंत आहे. त्यानंतर बाळाला एका गाडीत टाकून पुन्हा त्याच अंबाजोगाईच्या रुग्णालयात नेण्यात आलं. आता या बाळावर रुग्णालयात NICU मध्ये उपचार सुरू असून उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी बाळाची प्रकृती चांगली असल्याचं म्हटलंय. पण या सगळ्या घटनेनंतर डॉक्टरांवर मात्र निष्काळजीपणामुळे मोठ्या प्रमाणात आरोप करण्यात येत आहेत. या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.